आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगानं रस्त्यावर स्टेज टाकताना सार्वजनिक मालमत्तेचं कमीत कमी नुकसान कसं होईल याची काळजी घ्यावी. शाळा कॉलेज सुरू असताना मुलांना त्रास होऊ नये म्हणून स्पीकर सकाळी आणि संध्याकाळीच लावावे. तसेच कमीत कमी ध्वनी प्रदूषण होईल याची काळजी घ्यावी. डीजे सिस्टीमला शासनाची परवानगी नाही, मात्र मिरवणुकीत वाजवण्यात येणाऱ्या वाद्यांबाबत स्थानिक पातळीवर मार्ग काढण्यात येईल. गणेश उत्सवाच्या निमित्तानं होणारं सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गायन, वादन, नृत्य, नाटक, लोककला, हस्तकला, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कार्यक्रम असे सामाजिक कार्यक्रम असावेत की ज्यातून समाजाचं प्रबोधन होईल. स्वागत किंवा शुभेच्छा कमानी खर्डा चौक ते शासकीय रुग्णालयापर्यंत स्वागत कमानी लावू नये. तसेच डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावताना कोणाच्याही सामाजिक किंवा धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घेतानाच रहदारीला अडथळा होणार नाही याचीही दक्षता घ्यावी. याबरोबरच शासनाने घालून दिलेल्या सर्व नियम आणि अटींचं पालन करावे असं आवाहन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी केलंय. आगामी गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी जामखेड तहसील कार्यालयात तहसील गणेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीसाठी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, पोलीस निरीक्षक महेश पाटील, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे, शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने, आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष संतोष नवलाखा, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे तालुकाध्यक्ष पांडुरंग भोसले, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष मंगेश आजबे, नगरसेवक अमित जाधव, आपले शहराध्यक्ष अजय भोसले, अभय राळेभात, प्रशांत राळेभात, वसीम सय्यद, सनी सदाफुले आदी मान्यवरांसह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, जामखेड शहरासह जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील गणेश मंडळे, शांतता समिती सदस्य, पोलीस पाटील, डीजे चालक मालक, बँजो चालक, सामाजिक पदाधिकारी, विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जामखेड तालुक्यातील सर्व गणपती मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या धार्मिक सामाजिक संघटना, सर्व पक्षाचे तालुका अध्यक्ष यांची आदरणीय कार्यकारी दंडाधिकारी तहसीलदार साहेब जामखेड यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली.
यावेळी तहसीलदार गणेश माळी आणि प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
यामध्ये आपण सर्वांना मंडप टाकण्याबाबत, या ठिकाणी विद्युत पुरवठा.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर.
आज जामखेड तालुक्यातील सर्व गणपती मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या धार्मिक सामाजिक संघटना, सर्व पक्षाचे तालुका अध्यक्ष यांची आदरणीय कार्यकारी दंडाधिकारी तहसीलदार साहेब जामखेड यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. यामध्ये आपण सर्वांना मंडप टाकण्याबाबत, या ठिकाणी विद्युत पुरवठा कायदेशीर जोडणी घेण्याबाबत, त्याचप्रमाणे ध्वनी मर्यादेबाबत वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या निमित्ताने जे सामाजिक उपक्रम आपण आयोजित करणार आहात यामध्ये समाजाभिमुख उपक्रम आयोजित आयोजित करावे, ज्यातून समाजाला चांगला संदेश जाईल अशा प्रकारचे गायन, वाद्य, नृत्य, त्याचप्रमाणे लोककला, हस्तकला, त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरण, पर्यावरणपूरक गणपती अशा वेगवेगळ्या विषयांवरती त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
यामध्ये ध्वनी प्रदूषणाचे गंभीर परिणाम कुणालाही भोगावे लागू नयेत याबाबत त्यांना स्पष्ट स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणीही धार्मिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारे कुठलेही बॅनर्स, फ्लेक्स लावू नयेत किंवा तशा घोषणा देऊ नयेत, अशा सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आणि अंतिमतः सर्वांना हे सांगितलेलं आहे की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. यामध्ये जरी कुठे काही घडलं आणि तरीसुद्धा अपने मोहल्ले में कुछ नहीं होने देंगे अशी सर्वांची भूमिका असायला हवी, अशा प्रकारचं सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. यामध्ये जामखेड पोलीस स्टेशनने एकूण गणपतीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही आठ लोकांना तडीपार केलेले आहे आणि एक एम पी डी ए केलेला आहे एक व्यक्तीवरती. एक वर्ष सारा एक वर्ष कालावधीसाठी त्या व्यक्तींना नाशिक जेलमध्ये स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या आदेशाने. आणि अशाच प्रकारच्या आमच्या बारा ते तेरा इसम इस्मांवरती तडीपारच्या आणि त्यामध्ये काही एम पी डी एचे प्रपोजल आमचे तयार आहेत. आगामी काळात आम्ही गणपती आणि विधानसभेच्या अनुषंगाने जास्तीत जास्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करून समाज शांत कसा राहील, समाजात कायदा व सुव्यवस्था अबाधित कशी राहील यासाठी प्रयत्न करीत आहोत. जय.
मी नंतर हा.
आज जामखेड तालुक्यामध्ये गणेशोत्सव दोन हजार चोवीस यानिमित्त आज शांतता कमिटीची बैठक जामखेड शहरातील गणेशोत्सव मंडळ तसेच ग्र पोलीस स्टेशन जामखेड या अंतर्गतचे ग्रामीण भागातील गणेशोत्सव मंडळांची या ठिकाणी बैठक पा पार झाली. यामध्ये गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा करायचा, काय आपण सूचना फॉलो करायच्या याबाबत सर्व गणेशोत्सव मंडळांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच गणेशोत्सव मंडळांच्या तसेच पदाधिकारी यांच्या काही सूचना असतील तर त्या पण या ठिकाणी ऐकून घेतलेल्या आहेत. त्या सूचनांचं पण एम एस सी बी असेल, नगर परिषद असेल किंवा संबंधित ग्रामपंचायत असेल यांना त्याकरिता पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आदेशित करत आहोत. या ठिकाणी मी प्रशासनातर्फे सर्व गणेशोत्सव मंडळांना असं आवाहन करतो की आपण पर्यावरणपूरक मूर्तींचा वापर करावा. गणेशोत्सव आपल्या मंडळामध्ये जे काही वेगवेगळे देखावे, आरास असतील या एक समाजामध्ये चांगला संदेश त्यातून गेला पाहिजे अशा पद्धतीने करावा. रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, अंधश्रद्धा निर्मूलन या अशा स्वरूपाच्या समाजाला पूरक अशा ज्या काही बाबी असतील असा नऊ ते दहा दिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी करावा आणि त्या पद्धतीने एक समाजासाठी एक चांगला उपक्रम आपण या गणेशोत्सवाच्या निमित्तानं उपलब्ध करून द्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
गणेश उत्सव हा सण सात तारखेला येत आहे. जामखेड तालुक्यातील जे छोटे मोठे मंडळ गणपती बसवत असतील त्या सर्व गणपती मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. शासनाच्या नियमाचं पालन करून आपण आपल्या मंडळाची स्थापना करावी आणि नियमानुसार जो मिरवणूक आहे ते वाजंत्री असतील, डीजे असतील किंवा इतर साहित्य असेल, हे नियमानुसार वाजवावं, जेणेकरून समाजाला, जनतेला किंवा लोकांना त्याचा त्रास होणार नाही. आणि ह्या गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन करताना त्या ठिकाणी पावित्र्य पाळलं जाईल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी विसर्जन करावं. गणपती हा सण लोकांना एकत्र करण्यासाठी आहे, लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी. त्या भावना आणि एकत्रीकरण चांगल्या पद्धतीने व्हावं की ज्याचा उद्देश हा समाज जुळवण्याचा आहे, तो उद्देश या सणाच्या माध्यमातून आपण साध्य करावा असं सर्व मंडळाला मी या ठिकाणी विनंती. शासनाने गणेश मंडळांच्या देखाव्यावरती किंवा त्यांच्या कामावरती बक्षिसे ठेवलेली आहेत. त्यामध्ये सगळ्या मंडळांनी रक्तदानासारखं शिबिर आयोजित केलं आणि रक्ताचा पुरवठा जर रक्तपेढ्यांना केला तर तो कुणाच्या तरी माणसाचा जीव वाचू शकतो, एखाद्या लहानग्याचा जीव वाचू शकतो, समाजातील अडचणीतल्या माणसांना त्याची गरज पडू शकते. रक्त हे काय कुठल्या कंपनीत तयार होत नाही, प्रत्येक माणसाच्या शरीरात तयार होणार आहे आणि तो प्रत्येक माणसाला लागणार आहे. तिथं जात, धर्म आणि पंथ पाळला जात नाही रक्तासाठी. आणि म्हणून मा गणपतीच्या या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त रक्तदान करून माणसांनी आणि मंडळांनी गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा करावा. मंडळांना विनंती राहील की मंडळाने देखावे करताना इतर धर्मियांच्या किंवा लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाही. देखावे हे समाज जागृतीचे असावेत आणि लोकांसाठी शैक्षणिकदृष्ट्या उपयोगी पडतील असे असावेत, याची त्यांनी काळजी खबरदारी घेतली तर निश्चित महाराष्ट्रात त्या मंडळाचाही प्रथम क्रमांक येऊ शकतो आणि शासनाचे पाच लाखाचे बक्षीस त्या मंडळाला मिळू शकते.